आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कुऱ्हेगाव येथे उत्कृष्ट शेती शाळेला आत्मा प्रकल्प उपसंचालक विलास सोनवणे यांची भेट. इगतपुरी तालुक्यातील कुऱ्हेगाव येथे क्रॉप्स हब अंतर्गत भात पीक शेती शाळेचे नामांकन तालुका कृषी अधिकारी रामदास मडके यांचे मार्गदर्शनाखाली उत्कृष्ट शेतीशाळा अंतर्गत करण्यात आले. त्यांच्या मूल्यांकनासाठी जिल्हास्तरीय समितीच्या वतीने कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा उपप्रकल्प संचालक विलास सोनवणे, तंत्र अधिकारी अभिजित घुमरे, मंडळ कृषी अधिकारी राजेंद्र काळे यांनी भेट दिली. शेतीशाळेबद्दल समाधान व्यक्त केले. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस अंतर्गत शेतीशाळा कार्यक्रमाची कार्यक्षमता, गुणवत्ता व शेतीवरील परिणाम अधोरेखित करण्याच्या दृष्टीने उत्कृष्ट शेतीशाळा आयोजन स्पर्धा जिल्हा व विभागीय स्तरावर आयोजित करण्याचे नियोजन करण्यात आले. त्या अनुषंगाने येथे अधिकाऱ्यांनी भेट दिली. या प्रसंगी शेतीशाळेत सहभागी झालेले संपत कचरू धोंगडे यांच्याशी चर्चा करून त्यांनी शेतीशाळेतून काय फायदा झाला व तुमच्या पीक पद्धतीत तुम्ही नवीन तंत्रज्ञानाचा कसा अवलंब केला याबद्दल चर्चा करण्यात आली. सहाय्यक कृषी अधिकारी हरीश चव्हाण यांचे विशेष कौतुक केले. कार्यक्रमास मंडळ कृषी अधिकारी अजय खैरनार, उपकृषी अधिकारी किरण सोनवणे, पूजा पुंजा गव्हाणे, भगवान धोंगडे, मधुकर धोंगडे, प्रवीण धोंगडे, समाधान धोंगडे आदी शेतकरी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे.
बंधूंनो, आपण आज इगतपुरी तालुक्यातील जे कुऱ्हे गाव आहे त्या गावामध्ये आज आहोत. तर महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळ्या शेती शाळा घेतल्या जातात. तर त्या शेती शाळेचं काहीतरी व्हॅल्युएशन व्हावं, त्यांना नक्की शेतीशाळेतून कुठलं टेक्निक भेटले, काय केले, याविषयी आज जिल्ह्याची कमिटी झाली. त्या कमिटीमध्ये माननीय आमचे प्रकल्प संचालक सोनल साहेब आहेत, परत तांत्रिक अधिकारी घुमरे साहेब आहेत, मी स्वतः कृषी अधिकारी राजेंद्र काळे. तर आपण नक्की ह्या इथे येण्याचा उद्देश वगैरे आपण आता थोडं सोनल साहेबांशी त्याची चर्चा करूया आणि प्रत्यक्ष त्या शेतकऱ्यांना शेती शाळेमधून काय भेटलं ते आपण नक्की त्यांचे एक शेतकरी आहेत त्यांचीच चर्चा करूया. तर सोनल सरांना विनंती करतो की थोडंसं पुढे घ्या. बसून घ्या.
आपण आता जी शेतीशाळा तुम्ही तिचं आयोजन तुमच्या इथं गावात केलेलं आहे, तर त्याचं मूल्यमापन करण्यासाठी आम्ही जिल्हा स्तरावरून आलेलो आहे. आपण शेतीशाळा कशासाठी घेतो? तर शेतीशाळा ही ॲक्च्युली त्या प्रत्यक्ष त्या शेतकऱ्याच्या शेतात आपण घेत असतो. ज्या पिकावर आपण प्रयोग करायचा असतो किंवा ज्या पिकावर आपल्याला शेतीशाळा घ्यायची असते त्या पिकाबद्दल सर्व लागवड तंत्रज्ञान, तिथल्या त्या शेतकऱ्याच्या ला लागवडी करताना काय काय त्यांना समस्या येतात, त्याच्यामध्ये त्याला कीड रोग नियंत्रणा कीड रोग याची ओळख त्याच्यामध्ये असते. त्याच्यानंतर स्थानिक पातळीवर म्हणजे शेतीशाळा घेताना किंवा शेतकऱ्याला स्थानिक पातळीवर काय समस्या असतात, मग त्याचं निराकरण आपल्याला कसं करावं लागेल, तर याच्या संदर्भात कृषी तंत्रज्ञानाचा फायदा काय होणार आहे तुम्हाला आणि ह्या शेतीशाळेच्या निमित्ताने तुम्ही काय आत्मसात केलं नवीन कृषी आधुनिक तंत्रज्ञान, तर त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचाव्या आणि त्याचं मूल्यमापन करण्यासाठी ही आपली ही कमिटी आलेली आहे. तर आता या कमिटीच्या संदर्भात आता तुमचे होस्ट फार्मर इथं उपस्थित आहेत, इतर शेतकरी पण आहेत. तर आता होस्ट फार्मर यांनी आपण काय नवीन तंत्रज्ञान आत्मसात केलं याच्याबद्दल आम्हाला थोडक्यात तुम्ही माहिती द्या.
महाराष्ट्र शासनाने जे तंत्रज्ञान तुम्हाला दिलंय तर तुम्ही तुमच्या शेतीमध्ये कुठलं कुठलं तंत्रज्ञान तुम्ही अडपलं अडप केलं की ते वापरलंय त्याच्याविषयी थोडं आमच्या शेतकऱ्याला माहिती द्या.
त्याच्यामध्ये या शेतीशाळेच्या माध्यमातून बीज प्रक्रिया हा एकदम महत्त्वाचा विषय यामध्ये होता. या बीज प्रक्रिया केल्यामुळे आपल्या शेतकऱ्याला कसा फायदा होतो ते आम्हाला या माध्यमातून मिळालं. आणि या बीज प्रक्रियेनंतर त्याची लागवड कशी करावी, आता जे आपण शेतामध्ये बी फेकून देतो त्याच्यापेक्षा जर आपण गादी वाफ्यावर तर टाकलं त्याचं उत्पादन चांगलं होतं, त्याची उगवण क्षमता वाढते आणि पुढील रोगाला बळी पडत नाही, हे आम्ही आम्हाला त्यातून शिकवलं गेलं. आणि त्यानंतर रोप तयार झाल्यानंतर त्याची लागवड प्रक्रिया जी आपण कसं तरी आपण ते लागवड करतो तर ती ओळी पद्धतीनं व्हावी, एक चार सूत्री पद्धतीनं व्हावी, तर ते आम्हाला शिकवलं गेलं. आता मी स्वतः सुद्धा भात पीक हे चार सूत्री पद्धतीने लागवड केलेली आहे, त्यामध्ये पंधरा बाय पंचवीसचं अंतर आहे, युरिया ब्रिगेडचा वापर केलेला आहे आणि गिरीपुष्पाचा पाला त्यामध्ये वापरलेला आहे, त्यामुळे पीक अगदी उत्तमरित्या आलेलं आहे. आणि त्यानंतर आम्हाला तिसऱ्या वर्गामध्ये पुन्हा रो रोगकिडी, मित्रकिडी, शत्रुकिडी याचं आम्हाला त्याचं ज्ञान मिळालं की जे आजपर्यंत आम्हाला माहीत नव्हतं, हे मात्र आम्हाला या नवीन तंत्रज्ञानामुळं आम्हाला पाहायला मिळालं, शिकायला मिळालं. तर या माध्यमातून मात्र अत्यंत हा चांगला असा प्रोग्राम या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आमच्यापर्यंत मिळाला आणि आम्हाला मात्र यातून निश्चितच फायदा होईल अशी आम्हाला आशा आहे.
आता ते मला एक सांगा की भातावर जे रोग पडतो त्यासाठी तुम्ही कुठले औषधं वापरले हे होतं शेतकऱ्याला कळू द्या तुम्ही.
यामध्ये इथून मागे आम्ही रासायनिक औषधच वापरायचो का जेणेकरून दुकानदाराकडे जायचं आणि त्याला आपण काहीतरी सांगायचं तर रोगाचं नाव त्याने ते द्यायचे, परंतु त्याचा असर मात्र होत नव्हता, परंतु त्याचा खर्च व्हायचा.
हां हां
तर या शेती शाळेच्या माध्यमातून मात्र आम्हाला दशपर्णी अर्क हे एक नवीन औषध आमच्या समोर आलं आणि त्याचा वापर आज आम्ही स्वतः केलेला आहे की या औषधाच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचं म्हणजे साईड इफेक्ट आपण ज्याला म्हणतो हा न होता एक चांगल्या प्रकारचं एक नैसर्गिक सेंद्रिय औषध आज शेतकऱ्यांना या माध्यमातून उपलब्ध झालेलं आहे.
हां आता ते मला एक सांगा की तुम्ही आता कृषी विभागाच्या माध्यमातून जी लागवड केली ती आणि तुम्ही पहिली करायची, या लागवडीमध्ये तुम्हाला म्हणजे खर्चाच्या दृष्टिकोनातून कसं बा काय काय गोष्टी तुम्हाला इकडे जास्त लागल्या किंवा कमी लागल्या याविषयी थोडं शेतकऱ्याला कळू द्या.
या चार सूत्री पद्धतीतून एकच झालं तर ओळ पद्धतीने लागवड आल्यामुळं आम्हाला जे भात रोपांची जी संख्या आहे ती आता पूर्वीच आमचे ज्याला आम्ही म्हणजे आवणी पद्धत अशी पद्धत करतो, त्यामुळे ते प्रत्येक चुडा हा कुठंतरी इतर जात होता आणि त्यामुळे आम्हाला रोपं जास्त लागत होते. पण ओळी पद्धतीमुळं लावल्यामुळं आमची तिथं रोपांची बचत झाली. आता प्रत्यक्षात त्याच्यामध्ये वाढ किती होते, उत्पन्न कसं वाढतं हे आपल्याला काढणीनंतर त्याच्या लक्षात येईल.
मित्र, तुम्ही पाहिलं असेल की ह्या कुऱ्हेगावमध्ये खरंच उत्कृष्ट शेती शाळा याच्यामध्ये घेतली गेली. तर मी सर्व भात लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना विनंती करेल मित्रो, आता जमाने के साथ चलो म्हणजे नवीन नवीन तंत्रज्ञान वापरायची गरज आहे. म्हणजे इथं पाहिलं असेल तुम्ही बीज प्रक्रिया असेल, ओळीत लागवड असेल, गिरीपुष्प लागवड असेल, फेरोमोन ट्रॅप असतील, तुमचे स्टिकी ट्रॅप असतील, ह्या सगळ्या गोष्टीचं तंत्रज्ञान वापरून एकच गोष्ट लक्षात येईल की कमी पैशामध्ये शेती कशी करता येईल आणि आपल्याला जास्त उत्पन्न कसं घेता येईल या बचत गटा या याचे गट आहे या गटाच्या मार्फत आपल्याला क्लिअर होतं. म्हणून मी सर्वांना विनंती करेल की कृपया आता तंत्रज्ञान तांत्रिक शेती करणं गरजेचं आहे, तरच आपण आजच्या जगामध्ये वाचू शकतो. त्या कुऱ्हेगावच्या लोकांनी जसं शेती शाळाच्या माध्यमातून तिथलचे सहाय्यक कृषी अधिकारी असतील, मंडल कृषी अधिकारी, परत तालुका कृषी अधिकारी असतील, यांच्या वेळोवेळी भेट देऊन हे तंत्रज्ञान देणं तर आम्ही देतो, पण मित्र अडॅप्ट करणं महत्त्वाचं. तर ते शंभर टक्के कुऱ्हेगावच्या शेतकऱ्यांनी ते आम्ही ज्यावेळेस तिथं तपासणी आलो त्यावेळेस आम्हाला तिथं जाणवलेले. तरी सर्वांनी ह्या पद्धतीने शेती केली तर सर्वांना शेती परवडेल किंवा शेती दोन पैसे बेसी असं आम्हाला वाटतंय. नमस्कार.